हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे काय? मजेत आहे ना? मजेत राहायचं. तर आजचा व्हिडिओ काही ब्लॉग वगैरे नाही, वेगळा टॉपिक घेऊन आलोय. जे नवीन यूट्यूबर आहेत त्यांच्यासाठी आणि जे जुने यूट्यूबर आहेत पण त्यांना काहींना कॉपीराईट कसं येतं, कसं काढायचं माहीत नसेल त्यांच्यासाठी उपयोगाचं आहे. तर व्हिडिओ सर्वांनी बघा. जे नवीन चॅनल चालू करणार आहेत त्यांच्यासाठी पण हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, कारण नवीन चॅनल चालू करतो आपण, ब्लॉग टाकतो, त्याच्या पाठीमागे म्युझिक पण लावतो, दुसरे लोक लावतात म्हणून, आणि कॉपीराईट येऊन बसतं. तर ते कॉपीराईट काय असतं, कोणत्या म्युझिकला येतं, त्याची थोडक्यात माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे. आणि ते कॉपीराईट जरी आलं तर ते कसं काढायचं आणि त्या ठिकाणी दुसरं म्युझिक कसं घालायचं याची पण माहिती आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजणार आहे. तर व्हिडिओ सर्वांनी संपूर्ण बघा. जे जे यूट्यूबर आहेत त्यांनी नक्कीच बघा आणि जे यूट्यूबर नाहीत, ज्यांना यूट्यूब चॅनल सुरू करायची इच्छा आहे, आवड आहे, त्यांनी ह्या बघा. कारण यूट्यूब चॅनल जर चालू केला आणि कधी कॉपीराईट आलं तर टेन्शन घेऊन बसण्यापेक्षा हा व्हिडिओ तुम्ही आत्ता बघितला तर तुम्हाला माहिती समजेल. तर मी जास्त काही दुसरं बोलत नाही, कारण आजचा व्हिडिओ आहे टेक्निकली. तर बघा हा व्हिडिओ. हाय मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर आपल्या तर चॅनलवरती जे व्हिडिओ आहेत, लाईव्ह स्ट्रीम आहेत आणि शॉर्ट व्हिडिओ आहेत, त्यांच्यावर कॉपीराईट कुठे आणि कसा पाहायचा सोप्या पद्धतीत हे आपण पाहणार आहोत. कधी कधी कसं होतं, आपण कॉपीराईट पाहतो आणि जुन्या व्हिडिओला सुद्धा कॉपीराईट येतो. कधी आपण म्युझिक घालून ठेवलेलं असते 5-6 महिन्यापूर्वीचं. तर माझ्या एका व्हिडिओला असंच कॉपीराईट आला, म्हणून हे आपण दोस्तांना मला एक व्हिडिओ याचा तयार करून पाठवावा म्हणून मी हा व्हिडिओ तयार करत आहे. तर माझा जवळजवळ 5-6 महिन्यापूर्वीच्या व्हिडिओला आता कॉपीराईट आला. त्यात एक फ्री म्युझिक मी डाउनलोड करून त्यात टाकलं होतं, तर त्या म्युझिकला कॉपीराईट आला. तर तुम्ही आपले व्हिडिओ वरचे वरचेवर चेक करायचे. तर ते कसे चेक करायचे सोप्या पद्धतीत ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हे बघा, स्क्रीनवरती बघा मित्रांनो, तुम्हाला मी स्क्रीनवर दाखवत आहे कसे आणि सोप्या पद्धतीत कसे पाहायचे ते. तर प्रथम आपण नेहमीप्रमाणे प्रत्येक व्हिडिओमध्ये जातो, क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे. क्रोम ब्राउझर ओपन करून त्यामध्ये studio.youtube.com search करायचं आहे. सर्च केल्यानंतर आता तुम्ही हुशार झाला तर सर्व, तर वरती 3 डॉटमध्ये जाऊन फिरणार डेस्कटॉप साईट, खाली सर्च, खाली थोडं स्क्रोल करून शिरना डेस्कटॉप साईट वर क्लिक करायचं आहे. डेस्कटॉप साईट त्याच्या खाली लिहिलेलं आहे डेस्कटॉप साईट म्हणून, त्या ठिकाणी क्लिक करायचं आणि क्लिक करून शिरना दुसरं पेज बघा आता ओपन होत आहे. दुसरं पेज ओपन झाल्यानंतर कंटेंटमध्ये जायचं आहे बघा उजव्या बाजूला, काही जास्त अवघड नाही. 2 नंबरचं ऑप्शन, हां ह्या इकडेच बघा, इकडेच दिसतंय 2 नंबरचं ऑप्शन.
कंटेंटमध्ये गेलं तर व्हिडिओज, लाईव्ह आणि पोस्टचं, तर त्या तिन्हीवरही कुठला कॉपीराईट आहे आपल्याला पाहता येतो. तर आपण सॅम्पलसाठी व्हिडिओजवरचा कॉपीराईट आहे का पाहायचा माझ्या कुठल्या व्हिडिओवरती, तर त्याच्याच खाली फिल्टर लिहिलं आहे बघा, त्या फिल्टरवर क्लिक करायचं आहे. आणि त्याच ठिकाणी बघा दुसरं एज रेस्ट्रिक्शनच्या खाली कॉपीराईट क्लाइम्स लिहिलं आहे, तर त्या ठिकाणी कॉपीराईट क्लाइम्सवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा माझा Subhash Mahadik SM creation या चॅनलवरील सागरी किनारा या व्हिडिओला कॉपीराईट क्लाइम आला आहे. तुम्ही त्या चॅनलवर जाऊन व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला समजेल मी कॉपीराईट क्लाइम तिथला काढला आहे. तर त्या ठिकाणी बघा थोडं बाजूला स्क्रोल केलं की कॉपीराईट क्लाइम म्हणून आहे, त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपण कॉपीराईट क्लाइम कसा काढायचा ते पण मी तुम्हाला सांगत आहे. आणि सी डिटेल्स म्हणून त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. तर ते पहा, एका म्युझिकला मला मी म्युझिक त्यामध्ये घातलं होतं, तर 16व्या सेकंदापासून तिसऱ्या मिनिटापर्यंत म्हणजे जवळजवळ 3 मिनिटाचा कॉपीराईट त्यावर पडलेला आहे. तर त्यात सी ॲक्शन म्हणून क्लिक करायचं आहे. तर त्या ठिकाणी बघा trim out segment, replace song, mute song. तर मी रिप्लेस सॉन्ग करणार आहे त्या ठिकाणी आता. तर रिप्लेस सॉन्गवर क्लिक करायचं आहे. ते दावल्याप्रमाणे तुम्ही करत राहा. रिप्लेस सॉन्ग क्लिक केल्यानंतर बघा त्याच्याच ह्या बाजूला दुसरे आपल्याला लायब्ररी मिळते यूट्यूबचीच म्युझिक लायब्ररी. त्या ठिकाणी बघा 3-3 मिनिटाचं, 2-2 मिनिटाचं MP3 येत्या. त्या ठिकाणी तुम्ही आवाज ऐकू शकता. तुम्हाला कुठली पाहिजे ती यूज तुम्ही करू शकता. तर मी 2-3 चेकिंग करून पाहतो. बायट मी हे काय मला बरोबर वाटतं, तर दुसरी मी चेकिंग करतो. तुम्ही असे चेकिंग करू शकता. तर असे चेकिंग करून शरण तुम्ही कोणतेही लावू शकता. तर यात मी शेवटचं म्युझिक बघा आता शेवटी वाजता ते लावलेलं आहे, तुम्ही पाहू शकता त्या व्हिडिओमध्ये. त्या व्हिडिओची लिंक मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. मी त्या ठिकाणी चेंज केलं आहे, ते त्या ठिकाणी व्हिडिओमध्ये हे म्युझिक ॲड झालेलं आहे त्या ठिकाणी. तो का ते जस्ट ब्रेथिंग ॲड केलंय म्युझिक मी.
3 मिनिटाचं म्युझिक आहे, कारण माझा 3 मिनिटाचा कॉपीराईट पडलेला आहे त्या 3 मिनिट, म्हणून थोडं मोठं म्युझिक घेतलं आहे. ते म्युझिक घ्यायचं आणि बघावं थोडं बाजूला स्क्रोल करून सेव्हचं बटन दाबायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काही काम करायचं नाही, यूट्यूब मनाने त्या ठिकाणी म्युझिक ॲड करते तुमच्या व्हिडिओमध्ये. तर असा आपल्या व्हिडिओवरचा कॉपीराईट तुम्ही काढू शकता. काढायचा आहे सर्वांनी, म्हणजे ज्याला येईल त्यांनीच. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही या चॅनलला सर्वांनी लाईक करा, शेअर करा, सॉरी ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन कोण असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचे येणारे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. आणि तुम्हाला काय प्रश्न असेल तर ह्या व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट करा. तर ओके, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.